हाय, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळी 5 वाजेपासून सुरुवात केलेली आहे व्हिडिओला आणि मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या 5 वाजेचा जो व्हिडिओ होता, सकाळचं रुटीन मी शेअर केलेलं होतं 2-3 दिवस आधीच्या व्हिडिओमध्ये. तर बराचसा म्हणजे व्हिडिओ माझा व्हायरल झाला, सगळ्यांना आवडला व्हिडिओ खूप. पण काही ताईंचं म्हणणं होतं की तुळशीला दिवा लावला तुम्ही तर आंघोळ न करता तुळशीला दिवा कसा लावू शकतात? तर ताई, आंघोळ न करता तुळशीला दिवा कोणीच लावत नाही, हे सगळ्यांना माहीत आहे की आंघोळ केल्यानंतरच देवाला दिवा वगैरे किंवा तुळशीला दिवा लावला जातो असं. तर मी सर्वात अगोदर आंघोळ केली नसती तर मग कुलदेवतेला हळदी कुंकू लावून वगैरे आणि स्वतःच्या कपाळाला पण कसं लावलं असतं. तर सर्वात अगोदर आंघोळ केली आणि मग त्यानंतरच मी व्हिडिओला सुरुवात केलेली असते. आणि आत्तापर्यंतचे जेवढे माझे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओमध्ये मी एकदाही न आंघोळ करता मी व्हिडिओला कॅमेऱ्यासमोर मी अजिबात येत नाही, मी व्हिडिओला शूटच नाही करत. त्यामुळे सकाळी 5 वाजेपासून जरी व्हिडिओ असला तरी मी आंघोळीनंतरच व्हिडिओमध्ये येते. तर असं सगळ्यांना माहीतच आहे की सुरुवातीला आंघोळ करावी आणि मगच देवपूजा वगैरे करू शकतो आपण किंवा दिवा लावू शकतो. तर देवपूजा अशासाठी नाही केली, सकाळी घाई गडबड खूप असते, त्यामुळे निवांत आपलं नित्यसेवा वगैरे वाचन जे असतं ते मग आपण आरामात करू शकतो. कारण पूजा केल्यानंतर मध्ये मध्ये उठायला मला आवडत नाही. तर एकदाची पूजेला सुरुवात झाली तर मग पूर्ण पूजा होईपर्यंत आपली कामं वगैरे बाकीची बाकीच असतात आणि सकाळी टिफिनची वगैरे मुलांची घाई गडबड आपली सुरूच असते. तर त्यामुळे मग सकाळी अगोदर मुलांचं आणि टिफिनचं वगैरे सगळं आवरूनच मग मी पूजेला बसते, कारण त्या गोष्टींना मग आपल्याला उशीर होऊन जातो. म्हणून मग मी अगोदर फक्त दिवा वगैरे लावून देते, कारण दिवा वगैरे लावून झालं की घरात जरा प्रसन्न असं वातावरण वाटतं. त्यामुळे मग सर्वात अगोदर सुरुवातीला दिवा वगैरे जो असतो तो लावलेला असतो आणि एकदाचं उजेड पडलं की तुळशीला दिवा वगैरे लावला जात नाही. आमच्या घरीसुद्धा आम्ही असंच करतो माझ्या सासरी की आम्ही सर्वात अगोदर जे आहे आंघोळ वगैरे झाल्यानंतर कुलदेवतेला हळदी कुंकू लावून झालं की मग आम्ही दिवा लावून देतो आणि देवपूजा जे आहे ते आमचे दादाच करतात. गावी तर लेडीज वगैरे काही देवपूजा करत नाही. घरातला जो कर्ता पुरुष असतो किंवा जे आपल्या घरामध्ये मोठे असतात आणि खास करून पुरुषांनी देवांना आंघोळ घातलेली वगैरे चांगली असते. पण इथं शहरात कसं माणसांना तितका वेळ वगैरे नसतो किंवा वेळ असला तरी पण काही जण नाही करत. तर आणि मला आवड आहे पहिल्यापासून, त्याच्यामुळे मीच देवपूजा करत असते. घरी जरी गेली एखाद्या वेळेस वेळ नसला तर मग मी घरी पण करत असते देवांना आंघोळ वगैरे घालून पूजा वगैरे. तर आम्ही त्यावेळेस काय करतो, सर्वात अगोदर दिवा वगैरे लावून तिथं रेडी ठेवतो. देवपूजा झाल्यानंतर मंदिरातला दिवा जो आहे तो पूजा करणारा जो असेल ते व्यक्ती लावून देतात आणि मग आम्ही तुळशीला पाणी वगैरे वाहून तुळशीची पूजा करून तुळशीला दिवा वगैरे लावून देतो. तर नंतर मग मी ज्यावेळेस देवपूजा केली असते त्यावेळेस कसं उजेड वगैरे झाल्यानंतर आपण तुळशीला दिवा वगैरे तर नाही लावत बाहेर, त्याच्यामुळे मग अंधार असलं तोपर्यंतच तुळशीला दिवा लावला जातो. म्हणून मग मी सर्वात अगोदर तुळशीला जो दिवा होता तो लावून घेतलेला होता. तर असं व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी वगैरे असं काहीही नाही, कारण ती माझी आवड राहिली शेवटी, कारण ज्याच्या त्याचा आवडीचा प्रश्न असतो. मला लहानपणापासूनच देवांची म्हणजे खूप आवड आहे. मी माझ्या आजीकडेच राहायची, म्हणजे माझ्या आईच्या आईकडे. तर मला लहानपणापासून माझे आजी आजोबा वगैरे जे आहेत ते वारीला वगैरे नेहमी जात असायचे. तर त्याच्यामुळे आणि गावात जरी मंदिरात आम्हाला नेहमी सकाळी उठून सवय होती की काकड आरती वगैरे जी असली तर मी नेहमी जायची. मेहुणला मुक्ताबाईच्या पायदे वारीला वगैरे असं आमचं नेहमी जाणं राहायचं. त्याच्यामुळे सुरुवातीला लहानपणापासूनच जी आहे देवांची आवड ती आहे. आणि असं नाही इतके व्यक्ती व्हिडिओ बघतातच, त्यापैकी माझे ज्या मैत्रिणी असतील किंवा माझे रिलेटिशनमधले असेल, कोणी ना कोणी एखादा तरी व्हिडिओ बघतच असेल, तर त्यांना तर माहितीच असेल की हिला नेहमी आधीपासून करते किंवा नाही करत असं. तर त्याच्यामुळे मी हे स्पष्ट जे आहे ते व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तुम्हाला वाटलं जरी असेल किंवा आंघोळ केली नसेल, पण आंघोळ केल्याशिवाय मी पूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे. 9:15पर्यंत मी बिना आंघोळीची कशी राहू शकते. आणि त्यानंतर मग मी दुसऱ्या दिवशी जर जो व्हिडिओ टाकलेला होता त्या त्याच दिवसाचा होता आणि त्यामध्ये मग पण मी तो ड्रेस घातलेला होता. तर दिवसभर तर एकच ड्रेस नाही घालू शकत ना, त्याच्यावरून तरी समजावं की आंघोळ केलेली आहे किंवा नाही दिवा लावताना. तर असं त्याच्यासाठी मला हे स्पष्ट करायचं होतं की व्हिडिओ वगैरे करण्यासाठी तसं काही नसतं, ते ज्याच्या त्याच्या आवडीनुसार किंवा काही ताई करतात पण उशिरा देवपूजा करतात, काही ताई टिफिनला आंघोळ न करता स्वयंपाक वगैरे करतात. त्यानंतर काहींना बराचसा वेळ असतो तर काही झोपून जातात. त्यानंतर उठून मग त्या आंघोळ करून मग नंतर देवपूजा करतात. पण काहींचं रुटीन वेगळं असतं, काही सकाळी लवकर उठून सर्वात अगोदर आंघोळ करतात, मग देवपूजा करतात, मग टिफिन करतात, काही नुसतं तुळशीची पूजा वगैरे असं करतात. प्रत्येकाचं जे रुटीन आहे ते वेगवेगळं असतं. असं तुम्हाला डाऊट असेल म्हणून मी पण तुम्हाला सांगून दिलं फक्त की सकाळी मी उठून सर्वात अगोदर आंघोळ वगैरे स्वतःचं सगळं आवरून मगच व्हिडिओला सुरुवात करते आणि मगच कॅमेरासमोर येते. तर असो, बऱ्याच ताईंना जे होतं ते माझं सकाळचं रुटीन खूप प्रमाणामध्ये आवडलेलं होतं आणि भरपूर व्हिडिओ व्हायरल झाला, माझे खूप सारे सबस्क्रायबर पण त्या व्हिडिओमध्ये वाढले. तर त्यामुळे मला असं वाटलं की सकाळचं जे रुटीन आहे ते आपलं बघायला बऱ्याचशा ताईंना जे आहे ते आवडत आहे, म्हणून मी आज पुन्हा सकाळच्या रुटीनच्या व्हिडिओला सुरुवात केलेली होती शूट करायला. तेवढ्यामध्ये अधूनमधून आपण बघतच असतो की सबस्क्रायबर वगैरे किती झाले काय नाही, तर ते बघताना मग मी ही कमेंट जी होती ती वाचलेली होती. तर हा जो व्हिडिओ होता माझा रुटीनचा तो आजचाच आहे, तो तुम्हाला उद्या येणार होता, पण त्यामुळे मग मी हा व्हिडिओ जो होता रुटीनचा तो आजच तुम्हाला टाकलेला आहे. आणि आज तर मला देवपूजा वगैरे काही करायचं नव्हतं, सकाळची रुटीन होतं आजच्या व्हिडिओमध्ये पण, आणि मला पूजा वगैरे काही करायची नव्हतं तरीही पण मी आंघोळ वगैरे करूनच जे टिफिन वगैरे सुरुवात रुटीनची जी होती ती माझी झालेली होती, जरी मला देवपूजा करायची नव्हती तरी पण. तर असो, आजच्या व्हिडिओमध्ये मी ते क्लिअर केलेलं आहे. आणि सगळे गेलेले होते, 6:45पर्यंत टिफिन वगैरे देऊन रेडी झालेला होता. म्हटलं चला आता आपण एकटे आहोत, जरा चहा वगैरे घेऊया सुरुवातीला, म्हणजे जेणेकरून हा जो सगळा पसारा आहे तो आवरण्याआधी चहा घेतलेला बरा, कारण चहा घेऊन झाला म्हणजे जरा उत्साह येतो कामं वगैरे करण्याचा. तर सुरुवातीला मस्त असा स्वतःसाठी स्पेशल चहा वगैरे ठेवला मग आणि चहा घेत होती. म्हटलं चला बाल्कनीमध्ये जाऊया, झाडं वगैरे बघून घेऊ की. आणि सकाळ सकाळी कसं बाहेरचं वातावरण जरा प्रसन्न वाटतं, त्याच्यामुळे इकडे तिकडे जरा बाल्कनीमध्ये बघत चहा वगैरे घेऊ म्हटलं. वेळ आज भरपूर होता, 10:30ला जायचं होतं सिद्धीला क्लासमध्ये आणायला. तर म्हटलं चला 3.5 तास आहेत आपल्याकडे, तोपर्यंत जी आहे थोडाफार आपलं चहा वगैरे घेऊन जरा आरामात आणि मग बाकीची कामं आहेत ती करूया. कामं वगैरे पण भरपूर होती, आज अमावस्या असल्यामुळे थोडीफार साफसफाई वगैरे जी असते ती घरातली ती पण करायची होती. तर चहा वगैरे पिऊन झाला मस्त आणि मग आलेली होती किचनमध्ये, थोडे मूग घालत आहे, मोड आलेले मूग यांच्यासाठी सकाळी खातात ते, त्याच्यामुळे भिजत घालते आहे. नंतर मग लक्षात नसतं एकदाचं किचन वगैरे आवरून झालं की. आणि सर्वात मोठं जे काम आहे आपलं ते म्हणजे किचन आवरणं. मेन महत्त्वाचे कामं म्हणजे भांडे, कपडे आणि लादी आणि जेवण, स्वयंपाक वगैरे बनवणं. तर त्याच्यापैकी स्वयंपाक वगैरे तर झालेलाच होता आणि किचन आवरणं म्हणजे सर्वात मोठं काम आहे. किचन एकदाचं आपलं आवरून झालं नीटनेटकं स्वच्छ असं तर मग आपलं निम्मे अर्धं काम जे आहे ते हलकं होऊन जातं. म्हणजे किचन स्वच्छ असलं की मग घरामध्ये जरा सगळीच कामं जवळपास झालेली आहेत असं वाटतं. मग आपल्याला एकदाचं स्वयंपाकघर जर आपलं चकाचक असलं तर. टिफिन वगैरे तर सकाळी देऊनच झालेला होता, तुम्हाला दाखवलं, पण वांग्याची भाजी दिलेली होती, ती वेदूला काही आवडत नाही. बघू आता नंतर दुपारच्या वेळेला काय होतं ते, जर वाटेलच तर काहीतरी बनवावं लागेल दुपारच्या टायमिंगला. पण आता म्हटलं सध्यापुरतं तरी आहे जे स्वयंपाकाचं जे काम आहे ते आपलं झालेलं आहे इथे. तर त्यासाठी म्हटलं सगळा जो पसारा आहे तो सुरुवातीला मग मी आवरून घेत असते. चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर मग आपल्या मनपसंतचे गाणे वगैरे, जर तुम्हाला गाण्यांची वगैरे आवड असेल किंवा मंत्र स्तोत्र वगैरे जे काही आपल्याला देवाधर्माच्या आध्यात्मिकाची आवड असेल ते आपण टीव्हीला किंवा मोबाईलला लावून मस्त गाण्यांचा आनंद घेत घेत जर कामांना सुरुवात केली ना तर कामं बघा आपली कशी पटापट होतात. तर तेच मग सकाळ सकाळी आपलं मस्त महालक्ष्मी अष्टकम किंवा श्रीसुक्तम, कनकधारा स्तोत्र किंवा तारक मंत्र असं हे मंत्र मी लावून देते मग टीव्हीमध्ये किंवा मोबाईलमध्ये आणि मग आपली जी कामं आहेत ती करायला सुरुवात करते. म्हणजे त्यानिमित्ताने आपलं नामस्मरण वगैरे पण चालू असतं आणि कामं जी आहेत ती पटापट पण होऊन जातात. तर ज्याच्या त्याच्या आवडीनुसार आपण एखाद्याला गाण्यांची खूप आवड असते, गाणे वगैरे लावून द्यायचे आणि मस्तपैकी आपल्या कामांना सुरुवात करून घ्यायची. म्हणजे कामं जी आहेत ती आपली लवकरात लवकर होतात आणि कामांचा जो उत्साह येतो तो अजून येतो. आणि मेन म्हणजे आपल्याला स्वतःलाच इतकं पॉझिटिव्ह वाटतं की देवांचे स्तोत्र मंत्र ज्यावेळेस आपल्या घरात चालू असतात ना, तर प्रसन्न वातावरण वाटतं आणि आपल्याला स्वतःला खूप फ्रेश वाटतं. आता त्यानंतर एका ताईचं म्हणणं असं होतं की तुम्ही ठीक आहे आंघोळ वगैरे करूनच आपण देवपूजा करतो, पण मग देवपूजा करायच्या आधी कपडे धुवायचे का? मी तर कपडे वगैरे धुवायच्या आधीच मी देवपूजा करते, कारण पारुशा कपड्यांना मग मी हात नाही लावत. तर तसं मला काही माहीत नाही आहे की कपडे वगैरे धुवायच्या आधी देवपूजा करायची किंवा नाही. तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही तसं सांगा, मग बघू. कपडे धुवायच्या अगोदरच मग देवपूजा वगैरे जी आहे ती होऊन जाईल. पण ज्याच्या त्याच्या वेळेनुसार जो तो ॲडजस्ट करत असतो. मला तर मग तसाच वेळ भेटतो. ज्या वेळेला माझं सकाळी टिफिनचं रुटीन असलं त्या वेळेला माझं सगळी कामं झाल्यानंतरच मी देवपूजा करते. आणि ज्या वेळेला मला सकाळी टिफिन वगैरे द्यायचा नसला, एकटी वेदूचा असला टिफिन, तर मग मी सुरुवातीला मग मी देवपूजा करते आणि मग बाकीच्या कामांना जे आहे ते सुरुवात करते. कारण इतकं जास्त नसतं आणि स्वयंपाकाला पण नाश्त्याला मला वेळ असतो. त्यामुळे मग मी सकाळी अगोदर झाडू वगैरे मारून देवपूजा वगैरे करते आणि बाकीच्या कामांना सुरुवात करते. तर जसा वेळ मिळेल तसं मी करत असते. असं माझं फिक्स काही रुटीन नाही आहे की सकाळी उठल्यानंतर सर्वात अगोदर देवपूजाच करेल किंवा नंतर मग बाकीची कामं करेल किंवा कामं झाल्यानंतर देवपूजा करेल. जसं घरातलं वातावरण म्हणजे बाकीच्यांचं जाणं येणं असलं घरातल्यांतर त्यानुसारच माझं रुटीन जे आहे ते चालू असतं. असं माझं रोजचंच आहे. सकाळी जर माझं लवकर कामं असली तर मग एकतर देवपूजा थोडे उशीर होईल आणि देवपूजा जर लवकर झाली तर कामांना उशीर होईल. तर असो, आजच्या या धावपळीच्या युगात जसं जमेल तसं मॅनेज करतच आपण करतो. शिवाय जॉबला वगैरे जाणाऱ्या ज्या असतात त्यांना तर वेळच नसतो, त्या तरी कसं तरी मॅनेज करतातच घरामध्ये. पण आपण घरी असतो म्हणून आपण जे आहे ते आपल्या सवडीनुसार जे आहे ते करत असतो. तर तुमच्याशी गप्पा मारत मारत माझा किचन वगैरे जो होता तो सगळा आवरून झालेला होता किंवा धुवून पुसून मस्त स्वच्छ असा झालेला होता. तर एक काम महत्त्वाचं जे होतं ते इथं झालेलं होतं. तर आज बरीचशी अशी बाकीची कामं जी होती ती पण करून घ्यायची होती. तर किचन तर आवरून झालेलं होतं. आता समोरचं जे बेसिन वगैरे होतं ते सगळं डेटॉलनेच धुवून घेते. डेटॉल हातामध्ये घेऊन त्याला व्यवस्थित असं सगळीकडे धुवून मग स्वच्छ करून घेते आणि आरसा जो आहे तो रोजच्या रोज पुसून घेते, कारण तिथे पाण्याचे शितोडे वगैरे जे आहेत ते उडलेले असतात आणि ते पाण्याच्या शितोड्यांमुळे कसं डाग वगैरे दिसतात. तर ते जर एकदाचं सकाळी क्लीन वगैरे करून घेतलं तर मग सगळं व्यवस्थित जे आहे ते दिसत असतं. नळ वगैरे पण मी त्याच्यानेच पुसून घेते. हे नळ जास्त खराब नाही होत, कारण पुसून वगैरे घेतले तरी ते स्वच्छ होऊन जातात. प्लंबर जे आहेत त्यांनी आधीच घेताना सांगितलेले आहेत की तुम्ही जरी हे नळ आहेत नुसते पुसून घ्यायचे, त्यांना तार वगैरे किंवा घसणे काहीच लावायचं नाही, साबण वगैरे सुद्धा काहीच नाही लावायचं, फक्त पुसलं ना तरी ते मस्त व्यवस्थित असे क्लीन होऊन जातात. ते पाण्यावर पण डिपेंड असतं. काही ठिकाणी बोरिंगचं पाणी वगैरे असलं तर मग तिथे जास्त नळ प्रमाणामध्ये नळ जे आहेत ते खराब होतात, कारण ते पाणी खारट असतं ना, त्याच्यामुळे नळ लवकर खराब होतात. तर आमच्या इथं बोरिंगचं पाणी नाही आहे, पिण्यासाठीच पाणी आहे KDMCचं जे आहे ते. तर त्यानंतर जो आहे तो असतो आपल्या कपड्यांचा पसारा, कारण रात्री आता कपडे तर वाढत नाही. जरी मशीनमध्ये जरी कपडे स्पिन वगैरे केलेली असली तरी पण कपडे सुकत नाही आणि व्यवस्थित नाही सुकली तर त्यांचा वास वगैरे जो आहे तो येतो या दिवसाचा. तर त्याच्यामुळे मग कपडे जे आहेत ते रात्री फॅनखाली वगैरे घरामध्ये टाकावेच लागतात, कपडे वाढत नसल्यामुळे. आणि सुकत नसली ना तर त्याच्यामध्ये डांबर गोळ्या वगैरे जर टाकल्या ना आपल्या वॉलड्रॉपमध्ये, कपाटामध्ये, तर मग कपड्यांचा कुबट वास वगैरे ह्या दिवसाचा जो येतो ना तो येत नाही आणि कपडे जे आहेत ती व्यवस्थित राहतात. तर रात्रीची कपडे जे आहेत ते तशीच ठेवावी लागतात, त्यांची घड्या मग सकाळी उठून अंथरुणं वगैरे सगळं जे आहे बेड वगैरे आवरून मग त्या कपड्यांच्या घड्या ज्या आहेत ते करून घेत असते. तर कपड्यांसोबत मला आज वेदूची कपाट वगैरे पण आवरून घ्यायची होती, कारण तिला कितीही कपाट वगैरे आवरून ठेवलं तर ती 2-3 दिवसात तसंच करून ठेवते. त्याच्यामुळे सारखे तिचे जे कपडे आहेत ते आवरून ठेवावेच लागतात. तुम्हाला मी बेडची साईड बऱ्याच वेळा दाखवते, पण ह्या साईडचं कधी दाखवलेलं नव्हतं. या साईडला जे आहे ना स्टडी टेबल आहे, तर अशा पद्धतीने फोल्डिंगचा जो स्टडी टेबल आहे तो आम्ही करून घेतलेला आहे वेदून त्यांच्यासाठी. तर तो तसाच होता, मग ते आवरून घेतलं सगळं त्यांचं जे सामान होतं ते अभ्यासाच्या वेळेला तिथंच बसून मग ते अभ्यास वगैरे करत असतात. म्हणजे बाकीच्या ठिकाणी ते आवरायचं काम जे असतं ते त्यांचंच असतं, पण रात्री जरा जास्त उशीर झाला होता, कारण अभ्यास हा भरपूर प्रमाणामध्ये असतो. सिद्धी 9thला असल्यामुळे सकाळी क्लासला जाते 7पासून, तर ती 10:30-11ला घरी येते आणि मग लगेच 11:30ला जे आहे ते स्कूलला जावं लागतं आणि मग 6ला घरी येते. त्यामुळे अभ्यासासाठी जो आहे तो वेळ नसतोच. स्कूल सकाळी राहिली असती ना तर मग दिवसभर जरा अभ्यासाला जो मुलांना वेळ मिळतो ना तो भरपूर प्रमाणामध्ये मिळतो. तर त्याच्यामुळे रात्री जरा थोडाफार उशीर झालेला होता, तिला जरा जास्त लिहायला वगैरे दिलेलं होतं त्याच्यामुळे. तर मग त्यांचा जो होता थोडाफार राहिलेला पसारा तो मी आवरून घेतलेला होता आणि मग सोफा वगैरे व्यवस्थित क्लीन करून घेतला आणि जाळे वगैरे आज जे आहेत ते मला काढून घ्यायचे होते, कारण अमावस्या असल्यामुळे म्हटलं चला आज देवघर वगैरे तर आवरायचं नव्हतं, कारण पूजा वगैरे झाली असती तर मग देवघर पण संपूर्ण जे आहे ते स्वच्छ करून घेतलं असतं.
पण मग जाळे वगैरे जे होते ते काढून घेतले आणि बाकीचं जे पुसायचं वगैरे होतं ते काढलं. जास्त प्रमाणामध्ये अशासाठी नाही दाखवलं, कारण व्हिडिओ जो आहे तो खूप मोठा होऊन जाईल जास्त जर मी शूट वगैरे करत बसली तर. म्हणून मग मी जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवते तुमच्यासाठी. फक्त 10 ते 15 मिनिटाचा व्हिडिओ असतो, पण हे व्हिडिओ करण्यासाठी बराचसा वेळ जो असतो तो आपला गेलेला असतो. तर म्हटलं चला आज सुरुवातीला सगळीकडे जे होते जाळे वगैरे जे आहेत तेवढे तरी आपण आज स्वच्छ करून घेऊ. आणि त्यानंतर मग आपली वरचे वर जी साफसफाई असते, कुठं धूळ वगैरे काही असलं टिपॉयवर वगैरे सोफ्याच्या वरती तर ते पुसायचं वगैरे, तेवढी साफसफाई जी होती ती थोडीफार ती करून घेतलेली होती. आणि त्यानंतर मग राहिलेलं होतं ते काम शेवटचं म्हणजे लादी पुसणं. तर लादी पुसायला मग सुरुवात केलेली होती. तर संपूर्ण जी लादी होती ती पुसून घेतली आणि मग या ज्या ट्रॉल्या आहेत ना त्या मी शेवटीच पुसते, ट्रॉल्यांचं सर्वात अगोदर नाही करत, कारण एकदाच बसली म्हणजे मग मी नंतर जरा मला कामांना उशीरच होऊन जातो. त्यामुळे मग मी पटापट जेवढं वरचेवर मला कामं जेवढी आवरता येतील ती मग सुरुवातीला मी आवरून घेत असते आणि जे वरचे वरची जी थोडीफार साफसफाई असली ती मग राहिलेल्या वेळामध्ये आवरते. तर लादी वगैरे पुसून झाल्यानंतर मग हे ट्रॉल्यांचं वगैरे जे असतं ना सेक्शन, त्याच्यावरती हात वगैरे लागलेले असतात, तर बऱ्याच वेळेला त्याच्यावरती बोटं वगैरे जे आहेत ते आपली उमटलेली दिसतात. तर मग सुरुवातीला लादी पुसून झाल्यानंतर शेवटी मग मी हे पुसून घेते आणि फ्रीज वगैरे असतो आपला त्याच्यावर पण एक हात जो आहे तो फिरवून घेते कापडाने. दिवसातून एक वेळा जरी आपण 5 मिनटं काढून यांना पुसून वगैरे घेतल्या तर मग त्या व्यवस्थित दिसतात. आपले हात वगैरे बऱ्याचशा वेळेस घाई गडबड असते स्वयंपाकाच्या वेळेला काही, तर पुसून घेतलं एकदा तर ते व्यवस्थित अशा दिसतात. तर असो आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.